नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आज एक नवीन गोष्ट आहे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आजचा दिवस आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीनिमित्त आज अमूला तिचे बाबा वारकरी बनवत आहे. वारकरी बनवताना तिचा फेवरेट ड्रेस तिने तो घातला आणि पप्पांनी तिला गंध वगैरे लावला, टोपी वगैरे घातली, टाळ वगैरे तिला दिला आणि त्यानंतर तो टाळ नेहमीचा तिचा असल्यामुळे त्या टा टाळ कसा वाजवायचा, काय करायचं तिला सांगायची गरजच पडली नाही. आणि त्यानंतर जेव्हा मी टी व्हीवरती माऊलीचं सॉन्ग लावलं, त्यानंतर ती माऊलीच्या नामस्मरणात कशी तल्लीन झाली ते तुम्ही बघा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाला करांची तू माऊली.
त्यानंतर माऊलीचं नामस्मरण करताना पाय हलवताना तिची धोती सुटली आणि त्यानंतर बाबांनी ती धोती तिची नीट केली आणि त्याचसोबत तिचा थोडासा मेकअप बाकी होता तो मेकअपही पूर्ण केला. आणि तो मेकअप पूर्ण झाल्यानंतर ती धोती नीट केल्यानंतर अमूल्या परत एकदा माऊलीच्या नामस्मरणात तल्लीन झाली.
देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी. वाट चालत.
निघे ही अलंकापुरी साद घाली ध्वज ह्या उभ्या.
आणि त्यानंतर यात अजून भर घालण्यासाठी तिच्या आईने तिला एक साडीसारखा असणारा ड्रेस घातला, आजीने गळ्यामध्ये माळ घातली, बाबांनी फेटा घातला आणि त्यानंतर अमूल्या परत एकदा विठ्ठल रखुमाईच्या चरणी लीन झाली.
विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना.